काळ आला होता, परंतु जखमी शिक्षकांच्या मदतीला रुग्णवाहिका धावली. नाशिक. रस्ता अपघात असो किंवा एखादी आपत्ती असो, अशा घटनांमध्ये अनेकांचा मृत्यू होतो, परंतु काही जण आश्चर्यकारकरित्या बचावतात. अशा वेळी काळ आला होता, परंतु वेळ आली नव्हती. देव तारी त्याला कोण मारी असे म्हटले जाते. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यात सोमवारी झालेल्या अपघातात चार शिक्षकांच्या बाबतीतही असेच म्हणावे लागेल. मुंबई आग्रा महामार्गावरील व्ही टी सी फाट्याजवळ सोमवारी दुपारी मुंबईहून नाशिककडे जाणाऱ्या भरधाव कंटेनरचा धक्का लागल्याने वाहन उलटले. या अपघातात चार शिक्षक जखमी झाले. त्यांना त्वरित मदत मिळणे आवश्यक असताना जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानची रुग्णवाहिका त्यांच्या मदतीला धावून आली. कमलाकर शिंदे वय त्रेपन्न वर्ष, अरुण भामरे वय पन्नास वर्ष, माणिक सावकारे, अनिल जाधव वय अठ्ठेचाळीस वर्ष, सर्व राहणार नाशिक हे प्राथमिक शाळेतील चार शिक्षक गंभीर जखमी झाले. हे सर्वजण इगतपुरी तालुक्यातील वाघेरे केंद्रातील जिल्हा परिषद शाळेत कार्यरत आहेत. शाळा सुटल्यावर वाघेरे येथून हे सर्व शिक्षक नाशिकला जात असताना हा अपघात झाला. अपघाताची माहिती समजताच जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानच्या मोफत रुग्णवाहिकेचे चालक निवृत्ती गुंड यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. सर्व जखमी व्यक्तींना नाशिक येथील खासगी दवाखान्यात त्यांनी दाखल केले. नरेंद्राचार्य महाराज संस्थानच्या मोफत रुग्णवाहिका सेवेमुळे या शिक्षकांना जीवनदान मिळाले. दोन वर्षांपूर्वी पाच जानेवारी दोन हजार बावीस रोजी असाच शिक्षकांच्या वाहनाला महामार्गावर अपघात झाला होता. शिक्षकांच्या वाहनाला अपघात झाल्याची माहिती समजताच जखमी शिक्षकांना पाहण्यासाठी नातेवाईकांसह इतर शिक्षकांनी खासगी रुग्णालयात गर्दी केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.